या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात ताहरी फक्त पन्नास रुपयात चिकन 65 फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे ते पण देखील फक्त पन्नास रुपयात तर सोलापूरकरांनो याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ शहा मदार चौक सोलापूर जो तो अतिक्रमण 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 बोल रहे हैं तो इसके अगर रिच सर मुझलू होंगे तो ये अतिक्रमण कहाँ भी नहीं निकलेगा एक्चुअली मैटर ये बिना परवाने का था कि तो परवाना नहीं था कंपाउंड वॉल बांधे थे उसके ऊपर जो है पत्थरे डालकर बच्चों के खाने का इंतज़ाम करे थे मगर खैर अभी क्या है फैरफा तो सब जगह रहते हैं तो उसका नतीजा निकला और ऐसा नहीं है पूरे अपना नगर में एक भी रोड जो है जो लेआउट पर है वो साइज का नहीं है सब रोड छोटे हैं इसके लिए हम वहाँ पर कॉरपोरेशन में अर्ज भी दिए कि पूरे रोड जो है हमको बड़े करके मिलना पड़ता है क्या तो अभी देखेंगे ये लोग कितना इनिशिएटिव लेकर कॉरपोरेशन वाले इसके ऊपर कार्रवाई करते हैं और आप लोग भी थोड़ा फॉलोअप ले वो ताल्लुक से तो ज़्यादा बेहतर रहेगा यहाँ पर बच्चे तकरीबन आठ नौ सौ बच्चे आते हैं जाते हैं ये बहुत ज़्यादा तकलीफ़ होती है उनको आने जाने के लिए तो थोड़ा सा अगर लोकल लोग भी समझ कर लें बच्चों की परेशानी को समझ कर ले तो ये परेशानी बच्चों को नहीं होगी और ये अतिक्रमण वाला मामला नहीं था ये बिना परवाने वाला मामला था और इन बहुत जल्द हम लोग जो परवाना डालकर जो है अपनी अपनी जगह पर जो है वापस से काम करेंगे तकरार के लिए ऑलरेडी तकरार के लिए रोड छोटे लहानी दोनों हज़ार सोलह मधे मी कॉर्पोरेशनला अर्ज दिला होता तक्रार केली होती की रोड हे लहान क करण्यात आलेले आहे कंपाऊंड बांधून तर त्याला मोकळा करून द्यावा दोन हजार सोळाचा आहे तर त्या माझ्या माझ्याकडे उशी पण आहे त्याची त्याच्यावर काही कारवाई झाली नाही आणि समोरचे लोक आत्ता एक दोन तीन मत झाले ते माठपुराव करत आहे आणि त्यांच्यानुसार कारवाई झालेली आहे काय हरकत नाही आम्ही परमिशनसाठी टाकायला आणि लवकरात लवकर आम्हाला परमिशन मिळू जाईल की शालला बरं रवि साहेब मला तुम्ही मोठा मोठेपणा दाखवून तुम्ही ही कारवाई स्वीकारलेली आहे बरोबर आहे हो परंतु तुम्ही आताच म्हणता की या नगरामध्ये इतर ठिकाणी सुद्धा अतिक्रमण झाले हो काय ठिकाणी अतिक्रमण झालेलं असेल तर तुम्ही आता सांगू शकता कोणत्या ठिकाणी झालेलं कुणी केलेलं अतिक्रमण या नाव काय घ्यायचं साहेब राहायलाच सव्वीस घरं आहेत काय आणि शेजाऱ्यांना पडोशी को तकलीफ नाही देणे का ये मामला जो आहे हमारा दिन सिखाता है तो हिसाब से आप अगर देख रहे हैं तो आपको यहाँ पर अतिक्रमण दिख रहा है अच्छा दिख रहा है ना सबको अतिक्रमण मेरे को बहुत लोग बोले अतिक्रमण की तकरार दो मतलब क्या करने का उनका उनके साथ अपना अपने साथ और वो रोड ये रोड ये रोड ये ये सब जितने छः सात रोड हैं पूरे रोड ये छोटे हैं जितने पेपर पर हैं उतने सार, सर्वांना सारखं सार आता बघू आता कॉर्पोरेशन काय कारवाई करते आणि साहेब मिळालेल्या माहितीनुसार ही जागा भाजी मंडईसाठी आरक्षित आहे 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 बरोबर तर त्याच्यावर काय आपल्या भाजी मंडईसाठी आरक्षित आहे आणि ते आमची खरेदी आहे आणि खाजी रिझर्वेशन जागा खरेदी विक्री होऊ शकते आणि ओपन स्पेस खरेदी विक्री होत नाही आम्ही खरेदी केलेली आहे आणि बघू आम्ही करत आहे की काहीतरी त्याच्यावर आम्हाला परमिशन मिळून जावं म्हणून बांधकामासाठी नगरची ही ओपन जागा आहे पाठीमागा तुमच्या आणि त्याला पण जे आहे हे लोक कंपाऊंड बांधून बंदिश करत आहेत त्यामुळं लोकांना गाडी पार्किंग साठी मुलांना खेळण्यासाठी शाळेत येणार जाणाऱ्या मुलांसाठी ते अडचण निर्माण होत आहे लोकांचं म्हणणं असं आहे की हे शाळा नगरमध्ये आहे अपना आरोप मध्ये काही लावू शकतो त्याला उत्तर काय द्यायचं आम्हाला ऑफिशियली जर आलं तर आम्ही ऑफिशियली आमच्याकडे पेपर दाखवू आमची शाळा अपनानगर मध्ये नुकसान आहे त्याची जबाबदारी आता कोण घेणार सांगा की शासन पण घेणार नाही तर ते आम्ही नै नैतिकता दाखवून जे आहे आम्ही त्यांची जबाबदारी घेतली त्या नुकसान झालेल्याची कारण आम्ही समोरच्यांना सांगितलं होतं की दहा तारखेला तुम्हाला ते अल्टिमेटम दिलेलं आहे अठ्ठेचाळीस तासाचं तर फक्त एक चार पाच दिवस तुम्ही सांगा की परीक्षा चालू आहे आणि मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊन आहे क्लासरूम आहेत ते तसं नुकसान होणार नाही फक्त ते हॅरेसमेंट होऊ नये तर एक चार दिवस वाढून द्या सुट्ट्या दिवाळी दिवाळीच्या दिवसानंतर सुरू आहे तर त्यांना तेही जे आहे ते त्यानं करू दिलं नाही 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 आम्हाला शुक्रवारी पाडकाम करायचं म्हणजे करायचं आणि दोन दिवसापासून मला पाडकाम सुरू आहे तुम्ही आल्यानंतर ते तुम्ही व्हिडिओ केला तर तुम्हाला माहित झाला असेल की नव्वद टक्के काम झालेला होता गोविंदवार साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही दुपारपर्यंत काम संपून टाका आता एका तासात संपणार होतं काम त्यामध्ये त्यांना ते बघू बघ झालं नाही आणि त्याने काही करून आहे पाठपुरावा करून आता काय ठाऊ कोणाची कसली मानसिकता असते जाऊ दे आपली चूक झालेली आहे की आपण परवाना घेतला नाही तर परवान्यासाठी टाकून जे आहे लवकरात लवकर आम्ही करून घेऊ थँक्यू